माजलगाव धरणाची दुपारची अपडेट समोर आलेली आहे. दुपारच्या अपडेटनुसार माजलगाव धरण किती टक्के भरलेलं आहे, पाण्याची आवक किती आहे, तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. आज दुपारी 12 वाजण्याच्या अपडेटनुसार माजलगाव धरणामध्ये पाण्याची आवक ही 1681 क्युसेस इतकी होती. माजलगाव धरणाचा एकूण पाणीसाठा हा 454.63 दलघमी इतका आहे. आजपर्यंत धरणात पाणीसाठा हा 276.00 दलघमी इतका झालेला आहे. तर ह्याचबरोबर जिवंत पाणीसाठा हा 134.00 दलघमी इतका नोंदवण्यात आलेला आहे. दुपारच्या अपडेटनुसार माजलगाव धरण हे 43% भरल्याची अधिकृत माहिती धरण क्षेत्रातील अधिकाऱ्याकडून देण्यात आलेली आहे. जायकवाडी, बिंदुसरा व सिंदफणा नदा पात्रातून पाण्याची आवक सध्या चालू आहे. जायकवाडीच्या उजव्या कालव्यातून 500 क्युसेस वेगाने माजलगाव धरणामध्ये पाणी सध्या सुरू आहे. माजलगाव धरणाविषयीची अशीच अपडेट वेळोवेळी जाणून घ्यायची असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.